बऱ्याचदा आपल्याला आपलं ध्येयच ठरवता येत नाही. मग ते ध्येय घरामधली एखादी छोटीशी गोष्ट करण्याबाबतीतचं असू देत किंवा मग आपल्या कामाचं ध्येय असू देत किंवा आपल्या तब्येतीचं असू देत. मला निरोगी राहायचं आहे असं प्रत्येकालाच वाटतं. पण निरोगी का राहायचं आहे हे जेव्हा आपल्याला क्लिअर होतं त्यावेळेला आपण आपल्यासाठी काही गोष्टी प्लॅन करतो. मला निरोगी राहायचं आहे हे ध्येय ठेवणं महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. पण का निरोगी राहायचं आहे किंवा मला एखादं अमुक-अमुक काम करायचं आहे, पण ते काम का करायचं आहे हे जेव्हा आपल्याला क्लिअर होतं त्यावेळेला आपण आपल्या ध्येय ठरवून त्याच्याकडे व्यवस्थित वाटचाल करू शकतो. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपलं रोजचं आयुष्य सोपं करणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवरती आपण अगदी साध्या भाषेमध्ये आपल्या चॅनलवरून बोलत असतो. आता कोणतंही ध्येय ठरवण्याआधी स्वतःला या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत की ध्येय म्हणजे नेमकं काय? त्यानंतरचा प्रश्न येतो तो म्हणजे मला ध्येय का ठरवायला पाहिजे? आणि त्यानंतरचा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे माझं ध्येय काय आहे? या तीन प्रश्नांची उत्तरं स्वतः स्वतःला द्यायची आहेत. तुम्ही लिखाण करून या तीन प्रश्नांची उत्तरं जर स्वतःला दिलीत, स्वतःच्या डायरीमध्ये हे तीन प्रश्न लिहिलेत आणि त्याच्याखाली याची उत्तरं लिहिलीत तर अधिक चांगलं. बऱ्याचदा आपण एक्साइटमेंटमध्ये एखादं ध्येय ठरवतो, कोणाचं तरी काहीतरी बघतो आणि मलाही तसंच करायचं आहे असं समजून त्या गोष्टी करायला लागतो. पण एखादं ध्येय ठरवण्याआधी आपल्याला त्या ध्येयाचा हेतू जाणून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. नाहीतर काय होतं की मध्येच त्या गोष्टी सोडून दिल्या जातात आणि मग आपण हे सगळं करू शकलो नाही, आपण ते का करू शकलो नाही, अशा पद्धतीचे प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण व्हायला लागतात, गिल्ट आपल्या मनामध्ये निर्माण व्हायला लागतं आणि मग एक प्रकारची निराशा आपल्या जीवनामध्ये यायला सुरुवात होते. आणि म्हणूनच ध्येय ठरवताना कोणत्या तीन प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत हे तर मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलंच आहे. त्याचबरोबर ध्येयाचा हेतूसुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. आपल्या ध्येयाचा हेतू नेमका काय आहे? आपण जे ध्येय ठरवलेलं आहे ते ध्येय का ठरवलेलं आहे? त्यातून आपल्याला काय मिळवायचं आहे? मग आपल्याला व्यायाम करायचा आहे. आपण हा व्यायाम का आणि कशासाठी करायचं ठरवलेलं आहे? मला या महिन्याभरामध्ये दोन पुस्तकं वाचायचं आहे असं जर मी ध्येय ठरवत असेल तर ही दोन पुस्तकं मला का वाचायची आहेत, याने मला काय मिळणार आहे, हे जेव्हा आपल्याला लक्षात येईल, त्याचे फायदे जेव्हा आपल्याला लक्षात येतील आणि आपण ते का करतोय याची जेव्हा आपल्याला क्लिअरिटी मिळेल त्यावेळेला ती गोष्ट करण्यासाठी आपल्यामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होईल आणि ती गोष्ट आपण सातत्याने करायला सुरुवात करू शकतो.
ध्येयासाठी लागणारी मानसिकता सुद्धा आपल्याला अ, आपली बदलावी लागेल. ध्येय ठरवत असताना नकारात्मक किंवा इतरांना जर दोष द्यायची आपली मानसिकता असेल, की हे मला जमेल का? मला तर जमणारच नाही, पण तरी पण बाबा एक प्रयत्न करून मी बघते. अशा पद्धतीने जर आपण एखादं ध्येय ठरवताना विचार करत असू, करायचं म्हणून आपण ती गोष्ट करत असू, तर मग ते ध्येय पूर्ण होईल का? त्या ध्येयापर्यंत आपण पोहोचू शकू का? तर अजिबात नाही. म्हणूनच ध्येयासाठी लागणारी जी मानसिकता आहे ती अत्यंत सकारात्मक पाहिजे. इच्छाशक्ती आपल्याकडे प्रचंड पाहिजे की हे मी करणारच आहे, हे मी करूनच दाखवणार आहे, हे मला करायचंच आहे. काहीही झालं तरी देखील मला ही गोष्ट माझ्या जीवनामध्ये आणायचीच आहे आणि त्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करणार आहे. असं पेटून उठलं पाहिजे. एखादी गोष्ट ठरवतानाच मला जमतच नाही, माझ्याकडे वेळच नसतो, माझी कंडिशन अशी अशी आहे, माझ्या आजूबाजूची परिस्थिती तशी तशी आहे, म्हणून मला जमणारच नाही, पण तरी पण करायचं म्हणून मी करून बघते. असं जर तुम्ही विचार करून एखादी गोष्ट करत असाल तर ती कधीच सक्सेसफुल होणार नाही. त्यानंतर स्वतःला बदलायची तयारी पाहिजे. आपण ना बऱ्याच गोष्टी ठरवतो, पण त्या गोष्टी करण्यासाठी स्वतःला वेगवेगळ्या पद्धतीने बदलावं लागतं. स्वतःवरती वेगवेगळे प्रयोग करावे लागतात. सगळं लक्ष स्वतःकडेच द्यावं लागतं. बऱ्याचदा हे बदल ठरवून करावे लागतात, तर बऱ्याचदा ऐन वेळेला आपल्याला बदलावं लागतं. आपल्याला खूप फ्लेक्झिबल राहावं लागतं. खूप विचारपूर्वक आपल्याला निर्णय घ्यावे लागतात आणि खूप विचारपूर्वक गोष्टींना सामोरं जावं लागतं. ऐन वेळेला काही बदल आपल्याला आपल्या वागण्यामध्ये, आपल्या स्वभावामध्ये किंवा आपल्या प्लॅनिंग्समध्ये सुद्धा करावे लागतात. मग ही जी बदलांना सामोरे जायची तयारी आहे, मानसिक तयारी ही आपल्याला पहिल्यापासूनच करून घेतली पाहिजे. नाहीतर मग तिथे आपली चिडचिड होते. आपल्याला जर बदलांना सामोरं जाता आलं नाही, आपण जर फ्लेक्झिबल नसू, आपण जर वेळच्या वेळी निर्णय घेऊ शकत नसू, आपण जर आपले निर्णय वेळच्या वेळी बदलू शकत नसू, तर त्याचा त्रास आपल्यासोबत राहणाऱ्या व्यक्तींना सुद्धा प्रचंड होतो. आणि म्हणूनच आपल्याला स्वतःमध्ये निर्णय क्षमता तर घेऊन यायचीच आहे, पण त्याच सोबत आपल्याला बदलांना स्वीकारण्याची तयारी ठेवावीच लागेल. बरं, स्वतःमध्ये निर्णय क्षमता कशी जागृत करायची किंवा कशी डेव्हलप करायची, नेमकं आपलं ध्येय कसं शोधायचं, यासाठीच आम्ही शोध स्वतःचा हे वर्कशॉप डिझाईन केलेलं आहे. आमची ही शोध स्वतःचा कार्यशाळा येत्या पंधरा जुलैपासून ते पंधरा ऑगस्टपर्यंत होणार आहे. रोज एक टास्क तुम्हाला या कार्यशाळेमध्ये करायची आहे. व्हॉट्सअप ग्रुप असेल, रोज सकाळी त्या ग्रुपमध्ये माझ्या आणि विजया मॅमच्या आवाजातून ही टास्क पाठवली जाईल आणि तुम्हाला दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार ती टास्क पूर्ण करायची आहे.
या वर्कशॉपची फी फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपये आहे. तीस दिवसांचं हे वर्कशॉप आहे. जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही नाव नोंदणी करू शकता. खाली कमेंट बॉक्समध्ये मी नंबर देतीये, त्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. ओके. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपली वचनबद्धता, कमिटमेंट. एकदा का ध्येय ठरवलं की धरसोड करण्यात काही अर्थ नसतो. जरा एक दोन दिवस एखादी गोष्ट करायची, मग दोन तीन दिवस करायचीच नाही, मग आणखी परत एक दोन दिवस करायची, मग परत करायचीच नाही, असं करून काहीही उपयोग होणार नाहीये. कन्सिस्टन्सी ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपण आपल्या ध्येयासाठी किती वचनबद्ध आहोत हे तपासणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. समजा तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताय, समजा तुम्ही व्यायाम करताय, दोन दिवस अभ्यास केला, दोन दिवस व्यायाम केला, तिसऱ्या दिवशी मी केलंच नाही, किंवा पंधरा दिवस छान अभ्यास केला, अ, किंवा व्यायामाचं जर ध्येय असेल तर पंधरा दिवस छान व्यायाम केला, पण त्यानंतर आठ दिवस खूपच गॅप घेतला आणि पुन्हा एकदा, अ, व्यायाम करायच्या मागे लागलो किंवा अभ्यास करायच्या मागे लागलो, तर असं आपण कधीच यशस्वी होणार नाही. त्या फ्लोमध्ये राहणं खूप जास्त गरजेचं आहे. भलेही तुम्ही दिवसभर थोडा-थोडा वेळ अभ्यास करा किंवा थोडासा वेळ व्यायाम करा, पण त्या गोष्टीमध्ये सातत्य असणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण पंधरा दिवस आपण छान फ्लोमध्ये येऊन एखादी गोष्ट करतो, त्यानंतर आपण आठ दिवस गॅप घेतो आणि पुन्हा त्या फ्लोमध्ये येण्यासाठी जेव्हा आपण प्रयत्न करतो त्यावेळेला आपल्याकडून दुप्पट ऊर्जा आपल्याला द्यावी लागते ती गोष्ट करण्यासाठी. कारण फ्लो तुटलेला असतो, आपली मानसिकता बदललेली असते आणि पुन्हा स्वतःला त्या फ्लोमध्ये घेऊन जाणं खूप जास्त कठीण आहे आणि तिथे ऊर्जा विनाकारणच वाया जाते आपली. आणि म्हणूनच रोज थोडं-थोडं करायचं, पण रोज सातत्याने एखादी गोष्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संयम आणि सहनशीलता. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी खूप संयम ठेवावा लागतो. खूप म्हणजे प्रचंड संयम आपल्याला ठेवावा लागतो. जे ध्येय आपण ठरवलेलं आहे ते लगेच आठ दिवसांनी साध्य होईल असं नाहीये. त्याच्यासाठी तीन तीन चार चार वर्षे द्यावी लागतात. सातत्याने स्वतःवरती काम करावं लागतं, स्वतःला बदलावं लागतं, स्वतःची मानसिकता छान ठेवावी लागते. सर्व गोष्टींमधली सहनशीलता वाढवावी लागते. बरेचसे प्रॉब्लेम्स येतात, बऱ्याचशा अडचणी येतात, त्या सगळ्या सहन कराव्या लागतात. ती आपल्यातली सहनशीलता तुटू द्यायची नसते, संयम आपल्यातला संपू द्यायचा नसतो. जर आपल्यातला संयम आणि सहनशीलता संपली तर मग कधीच आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकणार नाही. स्वतःला शांत, संयमी आणि सहनशील कसं ठेवायचं याच्यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती ऑलरेडी एक व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतेय. इतरांना काय मिळतंय, इतरांकडे काय आहे हे जेव्हा आपण बघायचो सोडून देऊ, त्यावेळेला आपल्यामधला संयम जास्त वाढणार आहे, आपल्यातली सहनशीलता जास्त वाढणार आहे. जोपर्यंत आपण इतरांना किती पटकन गोष्टी मिळालेल्या आहेत किंवा इतरांकडे काय आहे याच्याकडे लक्ष केंद्रित करणार आहोत, तोपर्यंत आपल्यातलं वेगळेपण आपल्याला कधीही कधीच सापडणार नाहीये. आणि म्हणूनच आपल्या ध्येयाची व्याख्या आपण स्वतः ठरवायची आहे. आपल्या स्वतःच्या कॅपॅबिलिटीजवरून, आपल्या स्किल्सवरून आपण काय नवीन शिकू शकतो, आपल्यामध्ये शिकण्याची कितपत कॅपॅबिलिटी आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला आपलं ध्येय आणि त्या ध्येयाची व्याख्या ठरवायची आहे. स्वतःच्या ध्येयावर आणि स्वतःच्या प्रयत्नांवरती विश्वास ठेवायचा आहे. आपण जे प्रयत्न करतोय त्या प्रयत्नांवरती विश्वास ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. जर आपला आपल्या ध्येयावरती, आपल्या प्रयत्नांवरती विश्वास असेल तर नक्कीच आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. त्या पद्धतीचा संयम आपल्यामध्ये आपण बाळगू शकतो. तुम्हाला माहिती आहे का, ध्येयपूर्ती ही हिमनगासारखी असते. पाण्यावरचे टोक सर्वांना दिसते, पण पाण्याखाली असते ती स्वजागरूकता, स्वपरिवर्तनासाठी घेतलेले निर्णय, कष्ट आणि स्वतःमध्ये केलेला बदल. जोपर्यंत आपण अवेअर नाहीये, स्वतःबद्दल आपण जागरूक नाहीये, आपल्यासाठी, आपल्या जवळच्या लोकांसाठी काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे हेच जर आपल्याला कळत नाहीये, तर आपण परिवर्तन कधीच घडवून आणू शकत नाही. स्वतःमध्ये परिवर्तन जर घडवून आणायचं असेल तर आधी आपल्याला स्वतःबद्दल जागरूक राहणं, अवेअर राहणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि मग याच्या पाठोपाठी येतात ते कष्ट आणि स्वतःमध्ये करत असलेले बदल. सातत्याने आपल्याला स्वतःला बदलावं लागतं. दोन महिन्यापूर्वी जसे आपण आहोत तसेच जर आज आपण असू तर नक्कीच आपली प्रगती होणार नाहीये. रोज आपल्याला काहीतरी नवीन शिकायचं आहे, रोज आपल्याला बदलायचं आहे. वर्षानुवर्षे आपण एकाच फॉर्मॅटनुसार चाललेलो असतो. जसे दिवस पुढे जातात तशा आपल्या आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या गरजा बदलू शकतात, आपल्या ध्येयाच्या गरजा बदलू शकतात आणि या सगळ्यामध्ये आपल्याला समतोल साधत आयुष्य जगायचं आहे, आपल्या ध्येयाकडे वाटचाल करायची आहे. कष्ट तर आहेतच, प्रयत्न तर आहेतच आणि त्यासोबतच स्वजागरूकता आणि स्वपरिवर्तनासाठीचे घेतलेले योग्य निर्णय आपल्याला आपल्या ध्येयपूर्तीकडे नेण्यासाठी जास्त महत्त्वाचे असतात. कोणतंच यश आपल्याला सहजासहजी मिळत नाही. मग ते कामाच्या ठिकाणचं यश असू देत, आपल्या आरोग्यामधलं आपलं यश असू देत किंवा मग आपल्या नातेसंबंधांमधलं यश असू देत. त्यासाठी आपल्याला सातत्याने प्रयत्न हे करावेच लागतात. सातत्याने निर्णय घ्यावे लागतात, सातत्याने स्वतःला बदलावं लागतं.
ज्या वेळेची जी गरज आहे ती गरज ओळखून तेवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. तर आणि तरच आपलं जे ध्येय आहे त्या ध्येयापर्यंत आपण पोहोचू शकतो. आपल्या जीवनामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन छान विषयासोबत. तोपर्यंत तुमचं ध्येय ठरवा आणि स्वतःची काळजी घ्या.